में एक आजा मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड आज आम्ही हत्तीस तालुका बार्शी वीवड़ वीवड़ या ठिकाणी शेतकरी संघटनेची शेतकऱ्यांच्या विविध समस्याविषयी या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे मी महोदय सरकारला सांगू इच्छितो महोदय सरकार शेतकऱ्यांच्या विविध समस्या आहे यामध्ये शेतकऱ्यांचा सन्मान निधी दोन हजार रुपये तो दोन हजार रुपये निधी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना तीन तीन हजार रुपये जवळचे चालले तरी तुम्हाला त्याच्या ला गेल्या दुसरा महत्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी पीक विम्याचा विषय आहे मध्यंतरी मी आंदोलन केलं त्या एक सात हजार एकशे पन्नास कोटी मंजूर केले गेले कुणाच्या तिथे भरल्या तुम्ही पीक विमा कंपनी आणि कुणी कोणी त्यात लुटा लुट, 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 लुट केली ते तरी उघडकीला येऊ द्या ते तरी कळू द्या लोकांना तुम्ही आरामखोरपणा थांबवा आणि तुम्ही शेतकऱ्यांना जो पीक विमा मंजूर केलेला आहे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना तो सात हजार एकशे पन्नास कोटी दोन हजार तेवीसचा पीक विमा तात्काळ तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर द्या अन्यथा आम्ही आणखीन पाच सहा दिवस वाट बघू बघूयाला पाहिजे मी या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो महोदय सरकार तुम्हाला खूप मोठ्या इच्छा अपेक्षेने शेतकऱ्यांनी निवडून दिलं होतं परंतु तुम्ही त्याचा सगळा निराश केलेला आहे आणि विमा कंपन्याचे खिशे भरून सगळे हे पैसे लुटले गेलेले आहेत तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करा आणि दुसरा विषय महत्वाचा म्हणजे शेतकऱ्यांना सन्मान निधी म्हणून दोन हजार रुपये जे देत आहे तुम्ही ते वसूल करण्यासाठी शेतकऱ्यांना चार चार हजार इकडे हॅलपटे घालून मरावं लागावं लागले तरी ते दोन हजार रुपये भेटायला गेलेत तुम्ही तात्काळ या गोष्टीकडे लक्ष द्या अन्यथा शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे नाहीत तर आम्ही आठवड्याच्या आत या ठिकाणी राज्यस्तरीय संबंधित सर्व शासकीय कार्यालय व पीक विमा कंपनीची कार्यालय या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत शेतकरी संघटनेचा शेतकरी कोण नाही